नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत साबुदाण्याची खीर. तर त्यासाठी लागणारं साहित्य, मी अर्धा वाटी साबुदाणा घेतलेला होता आणि तीन ते चार तास भिजवत घातलेला होता, तर ते फुलून एक वाटी झालेला आहे. आणि अर्धा वाटी मी खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी फक्त काजू घेतलेले आहेत आणि विलायची पावडर घेतली मी अर्धा चमच आणि गोडीनुसार साखर. इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे आणि ते छानपैकी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी चाळून घेतलेलं आहे आणि हे दूध थंडच आहे. तर आपण आता बनवायला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण दूध उकळून घेऊया आणि आपल्याला दूध उकळताना जाडच बुडाचं भांडं घ्यायचं आहे. पातेलं असो किंवा कड कढई असो, कुठलंही ज्यामध्ये आपण खीर बनवतो ते, जेणेकरून बुडाला ते लागणार नाही. आणि सतत त्याला उकळी आल्यानंतर फिरवत राहायचं आहे. तर अजून आपल्या दुधाला उकळी आलेली नाही आहे. तर तुम्ही बघू शकता दुधाला छानपैकी अशी उकळी आलेली आहे. आता याला सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे जोपर्यंत दूध छानपैकी उकळलं जात नाही आणि थोडं त्याचं प्रमाण कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला सारखं असं फिरवत राहायचं आहे त्यामध्ये अशा प्रकारे, जेणेकरून ती बुडाला लागणार नाही किंवा तळाला चिटकणार नाही. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सारखं फिरवत राहायचं आहे आणि छानपैकी असं दूध घट्टसर होईपर्यंत तापवायचं आहे. बघू शकता तुम्ही, छानपैकी असं उकळा येत आहे दूध आणि छानपैकी असं घट्टसर होत चाललेलं आहे. हे बघा, दूध इथपर्यंत उकळलेलं आहे आणि दुधाचं प्रमाण कमी झालेलं आहे. तर यामध्ये आपण सर्वप्रथम घालूया साबुदाणा. तर सर्वप्रथम यामध्ये आपण साबुदाणा घालणार आहोत आणि छानपैकी असं फिरून घेणार आहोत याला. आणि त्याचबरोबर घालणार आहोत ड्रायफ्रूट. तर इथं मी काजू घालणार आहे आणि सोबतच घालणार आहे मी अर्धी अर्धी वाटी मी नारळाचा खीस घेतलेला आहे तो घालणार आहे आणि विलायची पावडर. तर साखर आपल्याला नंतर घालायची आहे.
आणि छानपैकी याला असं फिरून घ्यायचं आहे आपल्याला. आणि अजून आपल्याला हे पाच ते सात मिनिटापर्यंत उकडायचं आहे. तुम्ही बघू शकता हे छान असं उकळलं गेलं आणि याचा कलर थोडा चेंज झाला की मग यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. आणि खीर खूप छान होते, एकदम घट्टसर आणि मलाईदार होते. तर तुम्ही नक्की करून बघा, खूप सोप्या पद्धतीनं सांगितलेली आहे मी. कुठलीही गोष्ट तुम्हाला करून दाखवण्याच्या आधी मी स्वतः घरी ट्राय करते, त्यानंतरच तुमच्यापर्यंत पोहोचवते. तर सपोर्ट करा आणि माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज बेल आयकॉनला प्रेस करा आणि सबस्क्राईब करा. बऱ्याचपैकी आपलं दूध छानपैकी असं उकळलेलं आहे आणि ते अर्ध झालेलं आहे. तर यामध्ये घालूया आपण गोडीनुसार साखर. तर मी ते साखर घालते. तर आमच्या इथे थोडं गोड जास्त खातात, त्याच्यामध्ये मी एक वाटी साखर घालणार आहे. तर अशाच प्रकारे साखर घालून आपल्याला छानपैकी असं फेटायचं आहे. तर गॅस मी परत थोडा फुल करते आणि एकसारखं हलवते, म्हणजे जेणेकरून दूध चिटकणार नाही. आणि तुम्ही बघू शकता काटाला छानपैकी अशी मलाईदार आलेली आहे, साय चिटकलेली आहे. तर जशी जशी ही साखर विरघळल्या जाईल तसं तसं हे मिश्रण घट्ट होत जाईल. तर अशा प्रकारे आपलं मिश्रण झालेलं आहे. आणि साखर पूर्ण विरघळल्यावर मी तुम्हाला दाखवते की आपली खीर कशा प्रकारे झालेली आहे. तुम्ही इथं बघू शकता कुठलीही असं चिकट चिकट वाटत नाही आहे, खूप मोकळी मोकळी झालेली आहे. आणि साबुदाणासुद्धा खूप मोकळा मोकळा झालेला आहे, असं चिकट वगैरे चिपकून बसल्यासारखा दिसत नाही आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही पण ट्राय करा. तर तुम्ही बघू शकता आपली खीर इथं तयार झालेली आहे आणि मी याला थोड्या वेळ थंड होऊ देणार आहे. तर आपली साबुदाण्याची खीर तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छानपैकी अशी झालेली आहे आणि किती घट्टसर पण झालेली आहे.
मला पूर्ण बनवायला याला अर्धा तास लागलेला आहे. बघा किती छान अशी झालेली आहे आणि खूप टेस्टी अशी लागते. अजिबात चिपचिप झालेली नाही आहे, खूप अशी बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. तर कशी वाटली मग साबुदाण्याची खीर, तर मला नक्की कळवा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेलायकनला प्रेस करा आणि माझ्या नवीन नवीन अशाच रेसिपी बघत राहा आणि मस्त राहा.